नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright future education ग्रुपच्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव तुमचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे BAMS चे ऍडमिशन परत चालू झाले. तर ही ऍक्च्युली काय कन्सेप्ट आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. NCISM ने परत एक नोटीस दिली की तुम्ही अजूनही तुम्हाला परत एकदा शेवटचा चान्स देऊन आणि एक डेट एक्सटेंड करण्यात आली आहे 23 जानेवारी 2026 पर्यंत. तर या दरम्यान जेही कॉलेजमध्ये, काही कॉलेजेसमध्ये सीट वॅकंट होत्या किंवा काही कॉलेजेसला नव्याने मान्यता भेटली होती, तर त्या कॉलेजेसला आपण ऍडमिशन घेऊ शकतो. म्हणजे जे विद्यार्थी 2025 मध्ये एक्झाम देऊन आणि आता परत रिपीटची तयारी करताय, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप चांगला ऑप्शन असू शकतो. तर त्या विद्यार्थ्यांसाठी हे जे मी तुम्हाला शेड्यूल दाखवतो आहे, तर त्या शेड्यूलमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की सगळ्यात पहिलं सीट मॅट्रिक्स 16 तारखेला. तर सीट मॅट्रिक्स ऑलरेडी आलेला आहे. आमचा जो याचा ग्रुप आहे, कम्युनिटी ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती तुम्हाला सीट मॅट्रिक्स बघायला भेटेल. आणि जे वेबसाईट आहे CET cell @MahaCETorganize, तर या ठिकाणी तुम्हाला या वेबसाईटवरती ही पहिलीच नोटीस तुम्हाला बघायला भेटेल, नोटीस नंबर 41 नंबर. तर या ठिकाणी तुम्हाला शेड्यूल आलेलं आहे. त्याच्यानंतर वरती बघायला भेटेल सीट मॅट्रिक्स पण आलेलं आहे. हे झालं शेड्यूल बद्दल, सीट मॅट्रिक्स बद्दल. आता ऑनलाईन प्रिफरन्सेस चॉईसेस 17 आणि 18 तारखेला या 2 दिवस तुम्ही ऑनलाईन प्रिफरन्स चॉईसेस करू शकता. आणि या राऊंडला नाव देण्यात आलेलं आहे online stray vacancy round number 5. म्हणजे या राऊंडमध्ये कुठलाही पहिलं ऑनलाईन पूर्ण अलॉटमेंट होणार, ऍडमिशन होणार आणि अलॉटमेंट आल्यानंतर मग आपल्याला कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं. याला म्हणता ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड. हा online stray vacancy round fifth आहे. तर चॉईस फिलिंग व्यवस्थितपणे करा आणि तुम्हाला जर ऍडमिशन जर फायनल घ्यायचंच असेल तरच माझं पर्सनली म्हणणं असणार की तुम्ही ही चॉईस फिलिंग करावी. त्यानंतर डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट 19 तारखेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही फिजिकली जॉईनिंग 20 ते 23 तारखेच्या इन बिटवीन करू शकता. जर हॉलिडे असणार तर तुम्ही चेक देऊन आणि नेक्स्ट डेला तुम्ही DD replace करू शकता किंवा अकाउंट ट्रान्सफरही करू शकता. हे दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत. या ऍडमिशनची कट ऑफ डेट he according to central council 23 January 2026 असणार आहे. बघा, तर हे झालं शेड्यूल. पण यामध्ये इन्स्ट्रक्शन्समध्ये असं देण्यात आलंय की या राऊंडमध्ये कोण ऍक्च्युअलमध्ये इलिजिबल आहे. बघा, candidate allotment seat in fourth round, म्हणजे जो online stray vacancy round number 4 झाला होता, तर त्या राऊंडमध्ये विद्यार्थ्याला जर सीट जर भेटलेली जर असेल तर तो कॅन्डिडेट इलिजिबल नाही आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला आतापर्यंत सीटच भेटलेली नाहीये स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये किंवा आधी सीट भेटलेली नाहीये, तर तोच विद्यार्थी इथे इलिजिबल असणार आहे. Candidate allotted seat in CAP round 3, All India quota, MCC, AA CCC will not consider for allotment on this round, subsequent round if any. म्हणजे जर तुम्हाला आधीही जर सीट अलॉट जर झालेली असेल आणि तुम्ही ऍडमिशन जर घेतलेली जर नसेल, तर तुमचं इथे तुम्ही इथे जॉईन करू शकता. If candidate mandatory join stray vacancy round fee. बघा, विद्यार्थ्याला जर ह्या राऊंडमध्ये जर तुम्हाला सीट जर अलॉट जर झाली, पॉईंट नंबर 3, तर तुम्हाला should not only preferences choice which they are ready to take admission if allotted. म्हणजे 100% जर अलॉटमेंट जर झाली तर तुम्हाला ऍडमिशन घ्यावा लागेल. Candidate are advised to verify certain fee structure from the college website, fees regulatory authority of website before filling choices. जर तुम्हाला प्रॉपरली ऍडवाइस करण्यात येत आहे की पॉईंट नंबर 4 मध्ये तुम्ही चॉईस फिलिंग करण्याच्या अगोदर प्रॉपरली ज्या कॉलेजची चॉईस फिलिंग करताय तिथलं फी स्ट्रक्चर बघूनच चॉईस फिलिंग करा, कारण हा शेवटचा राऊंड आहे almost. It responsible for candidate to submit all original document, necessary fees, form of DD, in time of admission. Fees cannot be paid by check only. Holidays will replace by DD in the next working day. तर याच्यामध्ये तुम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी टू तुमचे डॉक्युमेंट सबमिट करणे, हे जर रेग्युलरच आहे, डॉक्युमेंट सबमिट करणे, नेसेसरी फीज, DD वगैरे सबमिट करणं, हे आहे महाराष्ट्र स्टेटचं CET सेलचं नोटीस नंबर 41. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, या व्हिडिओ नंतर सगळ्यात महत्वाचा एक, तुम्ही या व्हिडिओच्या लिंकमध्ये कम्युनिटी ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला नक्की जॉईन करून ठेवा. म्हणजे तुम्हाला कंपल्सरी काहीही अपडेट असेल किंवा फी स्ट्रक्चर असेल किंवा तुमचं सीट मॅट्रिक्स असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे बघायला भेटतील. सो तुम्ही नक्की आमचा कम्युनिटी ग्रुप जॉईन करून ठेवा. इथे फ्री ऑफ कॉस्ट पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाते, मेसेजच्या स्वरूपात, PDF, updates या सगळ्या गोष्टी इथे दिल्या जातात. Thank you so much. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी Bright future education ग्रुपच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आमच्या इंस्टाग्रामवरतीही कंटिन्युअसली अपडेट येत असतात, तिथेही तुम्ही फॉलो करून ठेवा. Thank you so much.